छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शिवराय, शिवराय, गरजतो मराठी, गरजतो सह्याद्री, स्वराज्याच्या स्वप्नांना दिली नवी दिशा खरी. मावळ्यांचा श्वास, स्वातंत्र्याचा प्रकाश, तुझ्या नावातच आहे मराठ्यांचा विश्वास. आई जिजाऊंच्या संस्कारात घडला राजा, धर्म, स्वाभिमान, न्याय ज्याचा होता वसा. तलवारीपेक्षा धारदार होती तुझी बुद्धी, रणनीतीत दिसली तुझी अद्भुत सिद्धी. सामान्य माणसालाही दिलास मान, म्हणूनच इतिहास तुला म्हणतो महान. शत्रूही मान झुकून झाला नतमस्तक, कारण तू होतास न्यायाचा खरा रक्षक. किल्ले बोलतात तुझ्या पराक्रमाची कथा, रणांगणातही जपली नीतिमत्तेची वाट. स्त्री सन्मान, प्रजाहित तुझं बळ, राजा नव्हे, तू होतास जनतेचं कल्याणमूल. स्वराज्य, स्वाभिमान, शिवरायांचा नाद, मराठ्याच्या रक्तात आजही तोच धगधगता वाद. शिवराय, अजरामर नाव, जोपर्यंत सूर्यचंद्र तोपर्यंत तुझा ठसा ठाम. इतिहास नव्हे, तो जिवंत श्वास. श्री छत्रपती शिवाजी महाराज, मराठी अस्मितेचा विश्वास.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी.